आज आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे नेमका काय झालं होतं प्रकरण नेमका काय विषय आज आम्ही वार शनिवार चौदा तारीख आज मी हाटेल बंद शनिवारी कारण आपलं जे मानग्रस्त चालत त्याच्या दोनशे सत्तरशी लोक नेलेले एक आपल्याला रात्री काढायला म्हणून मी आज हॉटेल बंद ठेवलं त्या कारणामुळं त्या हॉटेल कारणामुळं बंद ठेवल्यामुळं आज आम्ही घरी गेलो आमचं सहा हॉटेल एखादी तिथे गेल्यानंतर आज जीवन बसल्यानंतर परत आज अजून दोन दोघा जण येऊन तोडफोड अजून चालू केली आज मग आम्हाला जात जाता एक मोटरसायकल फोन आला की मला जावा तोडफोड अजून चालू केले आज बी अजून सहा बॅनर फोडले माझे मग आणि आजू जीवा मारण्याची धमकी चालू आहे आमच्या पशीच का की हॉटेल पाकी शिरवायला का दिसायला आला कष्ट करून पुढे चालल्यामुळं या कशामुळं ते आम्हाला काय नाही आमची एक मागणी घ्यायची कठोर कारवाई करून केस तरी केलेले घेतलेले आणि आपण फोन लावलेला पोलीस गाडी आलेली आहे पोलिसांचं भरपूर सहकार्य झालेलं आहे तर काही नाही आपलं फोन लावलं गाडी आलेली गाडी आलेले तर आरोपी आणलेले आरोपी घेऊन आलेले त्याचं काही नाही साथ दिलेले पोलिसांनी आपल्याला पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आणि परिषदेने आमच्यावर लक्ष ठेवून राहावं आज आमच्या जीवाला धोका निर्माण आहे

दहा वाजता बंद केलं तरी आम्हाला सगळं करून घरी जायला एक वाजते एक एकटा तरी इतके कष्ट करून सगळे आमच्यावर विचार काम पर्शन द्यायला गेल्या बरेच म्हणले आमचा त्याच्यावर कटोर कठोर कारवाई करून जरा परशे आमच्यावर लक्ष द्यावं हेच आमची मागणी आरोपी कोण आहे ते काय आहे याबाबत काय माहिती आरोपी आज पकडून दिले रेड अँड पकडलं कॅमेऱ्यात दिसल तिथंच होते आरोपी तिथं शिलत होते कुठले आहेत काय आरोपी काय माहिती एक तू जपुरचा आहे म्हणतोय एक बाहेर चुरू माहिती